नमस्कार मित्रांनो, स्टडी विथ AJ या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये सूर्यमालेवरती विचारलेले प्रश्न पाहणार आहोत. तर ह्या प्रश्न पाहता वेळेस तुम्हाला हर प्रश्न विचारल्यास 5 सेकंद दिले जातील. पाहूत किती जणांचे योग्य उत्तर येते. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला, सौर्यमालिकेतील ग्रहांच्या उपग्रहापैकी सर्वात मोठा उपग्रह कोणता? योग्य उत्तर आहे गॅनिमेड. प्रश्न दुसरा, कोणत्या ग्रहाला लाल ग्रह असे म्हणतात? त्याचे योग्य उत्तर आहे मंगल ग्रह. प्रश्न तिसरा, सूर्यमालेतील सूर्याला सर्वात जवळचा ग्रह कोणता? याचे योग्य उत्तर आहे बुध ग्रह. प्रश्न चौथा, चंद्र दररोज अगोदरच्या दिवसापेक्षा किती मिनिटांनी उशिरा उगवतो? याचे योग्य उत्तर आहे 50 मिनिट. प्रश्न पाचवा, कोणता दिवस उत्तर गोलार्धात सर्वात मोठा दिवस असतो? योग्य उत्तर आहे 21 जून. प्रश्न सहावा, भूकंपाची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते? तर याचे योग्य उत्तर आहे रिश्टर. प्रश्न सातवा, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? याचे योग्य उत्तर आहे गुरु ग्रह. प्रश्न आठवा, कोणते अक्षवृत्त पृथ्वीला दोन भागात विभागते? विषुववृत्त. सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह कोणता? याचे योग्य उत्तर आहे बुध ग्रह. सूर्यमालेत प्रश्न दहावा, सूर्यमालेत एकूण किती ग्रह आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे 8 ग्रह. मित्रांनो, या 10 प्रश्नांपैकी तुमचे किती योग्य प्रश्नाचे उत्तर आले हे कमेंटमध्ये नक्की कळवा. असेच महत्त्वाचे व्हिडिओ पुढे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, ज्यामुळे नवीन येणारा व्हिडिओ सर्वात पहिले तुम्हाला समजेल.